अनिल राजमुलगे, राहणार बार्शी, हवामान अभ्यासक. जे चालू महिन्याचे ऑक्टोबर महिन्याचे हवामान सांगण्यासाठी आलो असून ते पुढीलप्रमाणे. दिनांक दहा ऑक्टोबर दरम्यान अरबी समुद्रात कर्नाटक किनारपट्टीजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून ते यमन देशाकडे जाण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी बंगालच्या उपसागरात तामिळनाडू तामिळनाडू राज्याजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून ते दक्षिण भारताच्या राज्यातून अरबी समुद्राकडे येण्याची शक्यता असून दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी ते अरबी समुद्रात जास्त दाबाच्या क्षेत्रात परिवर्तित होईल. दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून ते गुजरात राज्यातून राजस्थान राज्याकडे दिनांक वीस ऑक्टोबरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी बंगालच्या उपसागरात अजून एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचे दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी ते जास्त दाबाच्या डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी त्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून ते छत्तीसगड राज्यातून मध्य प्रदेशकडे जाण्याची शक्यता आहे. सध्या केरळ व तामिळनाडू राज्याजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार असून ते हळूहळू देशाच्या अरबी समुद्रातून देशाच्या पश्चिम किनारपट्टी भागातून आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कोकण विभागापर्यंत सरकत येणार असल्यामुळे दिनांक सहा ऑक्टोबरपासून राज्यात भाग बदलत पंधरा ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. यामध्ये कोकणात व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील सर्व बाबीचा विचार करता व प्रणालीचा विचार करता माझ्या अंदाजानुसार दोन ते चार दिवस ऑक्टोबर महिन्यातील सोडले तर पूर्ण ऑक्टोबर महिना हा पावसाचाच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बाबतीत दिलेल्या तारखेला जागृत राहणे कामाचे आहे. मा नमस्कार. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा ही विनंती.